नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नगरपरिषद भरती दोन हजार पंचवीसबद्दल एक नवीन अपडेट आलेला आहे. गट क आणि गट ड ची तीन हजार दोनशे एकोणतीस पदाची ही जी जाहिरात आहे, तर ही आपल्यासमोर पंधरा जुलैला येण्याचे खूप दाट चान्सेस आणि संधी आहे तुमच्यासाठी एक अप्रतिम. कारण यानंतर ही जी गट क आणि गट ड ची, गट ड ची तर नाही समजा, पण गट क ची काही विशेष करून क्रीम लेवलची जी पदं आहेत ना, तर त्यांची भरती एम पी एस सी मार्फत होणार आहे. त्याबद्दल हालचाली देखील सुरू झालेल्या आहे. म्हणून हे तुमच्यासाठी अंतिम युद्ध आहे. जर तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन जर पास असेल तर या दोन हजार पंचवीसच्या या भरतीकडे अशा नजरेने पहा की या वर्षी आपल्याला भरती व्हायचं म्हणजे व्हायचं आहे. ठीक आहे, चला या भरतीबद्दल आपण विशेष माहिती समजून घेऊया काय काय आहे. यंदा या भरतीमध्ये एक्झॅक्टली किती पदं आहेत आणि किती पदांची भरती होणार आहे ते आपण पाहिलं, तीन हजार एकशे समथिंग आहे. गट क आणि गट ड मध्ये कोणती पदं भरली जाणार आहेत ते आपण पाहूया. जाहिरात आपण पाहिलेलं आहे पंधरा जुलैपर्यंत येणार आहे. स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक हे पद कोणत्या गटात येते आणि त्याच्या जबाबदाऱ्या काय ते थोडंसं पाहूया. पात्रता काय लागते आणि तयारी कशी करावी हे आपण पाहणार आहोत. बघा, सरळ सेवेसाठी आपण आपली एक बॅच देखील लॉन्च केलेली आहे स्पेसिफिकली इंग्रजीसाठी. नगर परिषदला आतापर्यंत जेवढे काही प्रश्न आलेले आहेत नगर परिषदसाठी इंग्रजीचा जो सिलेबस आहे तो आपण यामध्ये पुल आउट केलेला आहे आणि एक अप्रतिम एक रेकॉर्डेड आणि लाईव्ह प्लस बॅच सुरू केलेली आहे. ठीक आहे, सध्या हे इम्पॉर्टंट एवढं नाही आहे, पण ॲप्लिकेशन इन्स्टॉल करा. जर तुम्हाला पटलं एखादा डेमो वगैरे बघा किती स्टोरी टेलिंग मेथडने, फक्त एक टेन्स किंवा पार्ट ऑफ स्पीचचा जर एखादा दोन तीन मिनिटाचा जरी डेमो पाहिला किंवा या चॅनलवरती जरी पाहिला तरी तुम्हाला कळून येईल की सरांची शिकवण्याची पद्धत कशी आहे. ना आता यामध्ये एकूण पदसंख्या जी आहे ना तर ती पाच हजार एकशे एकावन्न आहे. गट ड ची जी पदं आहेत ना तर ती नऊशे अठ्ठ्याहत्तर आहे आणि एकूण पदं जी आहेत ना तर ती तीन हजार एकशे एकोणतीस आहे. गट क ची जी आहे ना तर ती दोन हजार एकशे एकावन्न पदं आहेत. गट ड ची आहेत ती कमी आहेत. भरती नगर परिषद प्रशासन विभागामार्फत राबवली जाणार आहे. जे आतापर्यंत सांगत होते की एम पी एस सी मार्फत होईल न होईल, पण आता हे जाहीर झालेलं आहे की नगर परिषद प्रशासनामार्फतच ही काय होणार आहे, भरती होणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक, लिपिक, अभियंता आणि मदतनीस यांचा समावेश असणार आहे. एक्झॅक्टली आणखी भरपूर देखील पदं आहेत, पण आपल्यासाठी हे जे आहेत स्वच्छता निरीक्षक, लिपिक, अभियंता, मदतनीस आणि कर निर्धारण अधिकारी हे जे आहे तर हे इम्पॉर्टंट पद यामध्ये असणार आहे. जाहिरात कधी येणार आहे तर जाहिरात जी येण्याची शक्यता आहे किंवा अपेक्षित तारीख जी आहे ती पंधरा जुलैपर्यंत येणार आहे. आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करा. स्पर्धा वाढवणार असल्याने आता वेळ वाया घालवू नका. एलिजिबिलिटी काय असणार आहे, गट क साठी तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे किंवा तुमचं डिग्री किंवा डिप्लोमा देखील असला पाहिजे. कोणतीही degree B A, B Com, B S C, तुमचं इंजिनिअरिंग असेल तरी चालतं आणि डिप्लोमा जरी असेल तुमचा मेकॅनिकल, सिव्हिल कुठला तरीही देखील चालतो. संगणकाचे ज्ञान असणं आवश्यक आहे. M S C I T हे असणं आवश्यक आहे. जर तुमचं B A, B S C कम्प्युटर सायन्स किंवा कम्प्युटर ॲप्लिकेशन विषय असेल तर तुम्हाला कम्प्युटरची आवश्यकता नाही. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष आहे, शिथिलता लागू आहे. S C S T O B सीसाठी आहे, माजी सैनिकासाठी आहे, अपंग असेल त्यांच्यासाठी देखील आहे. गट ड साठी आठवी ते दहावी पास पदावर अवलंबून आहे. आठवी आणि दहावी पास पदावरती, म्हणजे आठवी आणि दहावी पास असाल तरी तुमच्यासाठी काही पदं यामध्ये आहे. शारीरिक स्वास्थ्य आवश्यक आहे, तुमचं फिजिकल एलिजिबिलिटी जी आहे तर ती असायला पाहिजे आणि वयोमर्यादा तुमची अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असायला पाहिजे. यामध्ये काही शिथिलता देखील लागू केलेली आहे. भरती प्रक्रियेचा जो कालावधी आहे ना तर तो समजून घ्या एकदा की ही भरती प्रक्रिया किती फास्ट होणार आहे. शासकीय मंजुरीनंतर कामकाज जे आहे तर ते पंचवीस सहाला झालेलं आहे, म्हणजे पंचवीसपासून ते आज एक जुलैपर्यंत याची काय मंजुरीनंतरचं कामकाज झालेलं आहे. शोध निर्देश व धोरण निश्चिती झालेली आहे. आपल्याला नगर परिषदमध्ये आता म्हणजे धोरण घेतलेलं आहे की या इतक्या डेटपर्यंत आपल्याला एवढी माणसं भरायची आहेत. वरतून ज्या काही केंद्र शासनाकडून म्हणा किंवा महाराष्ट्र शासनाकडून ज्या विविध योजना येतात, जो काही निधी येतो तो जनकल्याणासाठी निधी आपल्याला संपूर्णपणे वापरायचा आहे. त्यामुळे नगर प्रशासनावरती काय आहे ही जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे. म्हणून हे धोरण निश्चित करण्याची जी तारीख होती एकोणतीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांनी धोरण निश्चित केलं की सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आपल्याला आमूलाग्र बदल आणायचा आहे. म्हणून जाहिरात प्रसिद्ध होण्याची जी तारीख दिलेली आहे तर तीस सहा दोन हजार पंचवीसला त्यांनी केलेलं आहे की बाबा आमच्याकडे अशा असे पदं आहेत, आकृतीबंध मंजूर झालेला आहे, म्हणजे एवढ्या एवढ्या पदांची पगार जी आहे तर ती शासन करू शकते, मंजूर झालेला आहे. तीस सहा म्हणजे काल मंजूर झालेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ आहे की पुढच्या सात ते पंधरा दिवसामध्ये तुम्हाला कधीही जाहिरात दिसू शकते. ना आता जाहिरात आली म्हणजे काही पदं पण आले. आता यामध्ये जे स्वच्छता निरीक्षक जे पद आहे ना तर हे गट कच्या अंतर्गत आहे. नगरपालिका आणि महानगरपालिका या दोन्ही ठिकाणी स्वच्छता आणि निरीक्षक पद असतं. आता यांच्या जबाबदाऱ्या काय आहे की स्वच्छता व्यवस्थापन असेल, कर्मचाऱ्यांचे नियोजन, अहवाल तयार करणे, शिस्त नियंत्रण राखणे, डिप्लोमा आणि पदवी यासाठी काय आहे तुम्हाला आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्ही स्वच्छता निरीक्षक या पदासाठी जर एम करत असाल तर तुम्हाला नगर परिषद आणि महानगरपालिका या दोन्हीही ठिकाणी तुम्ही व्यवस्थित अर्ज करू शकता. अभ्यास मात्र व्यवस्थित ठेवा. नऊ आता विद्यार्थ्यासाठी सूचना की कमीत कमी रोज चार ते पाच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मी तर म्हणेल तुम्हाला सहा तास अभ्यास करायचा आहे, तीन महिने सहा तास सपोर्ट स्टडी आणि सेल्फ स्टडी तीन तीन तास करायचे आहे. ते आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये करूया. मागील वर्षाचे पेपर्स वाचा, वस्तुनिष्ठ प्रश्नांची यादी करा, हे आपण सगळं करून घेणार आहोत. मॉक टेस्ट देणार आहोत, वेळेचं व्यवस्थापन करायला शिकणार आहोत. Then मेहनत केली तर सरकारी ओळख ही नक्की तुमची असणार आहे. आणि तुमच्यासाठी आता ही Learn English with Amol sir, English Grammar with Amol sir या आपल्या चॅनल मार्फत, अगोदर जे ई स्वयं होतं आता Learn English with Amol sir या चॅनलमार्फत आपण सरळ सेवेसाठी ही एक हा एक कोर्स लॉन्च केलेला आहे, तुम्ही कन्सिडर करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील, काही फीडबॅक असेल तर तुम्ही नोंदवू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.